मुंबईत धो-धो पाऊस, लोकल ट्रेनची वाहतूक विस्कळीत, घराबाहेर पडताना विचार करा. मुंबई आणि उपनगर परिसरात रविवारी रात्रीपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. सोमवारी पहाटे या पावसाचा जोर वाढला आहे आणि त्यामुळे सध्या मुंबई आणि उपनगर परिसरात पावसाच्या जोरदार सरी बरसत आहेत. त्यामुळे मुंबईची लाईफलाईन असणाऱ्या लोकल ट्रेनची वाहतूक विस्कळीत झालेली आहे. सध्या मध्य रेल्वे मार्गावरील लोकल ट्रेन 10 ते 15 मिनिटं उशिराने धावत आहेत, तर हार्बर रेल्वे मार्गावरील वाहतूक 5 ते 10 मिनिटांच्या विलंबाने सुरू आहे. पश्चिम रेल्वे मार्गावरील वाहतूक अद्याप सुरळीत आहे. सध्या मुंबई परिसरात आकाशात काळ्या ढगांची गर्दी असून अंधार पसरला आहे. त्यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. गेल्या 2 तासांपासून न थांबता मुसळधार पाऊस पडत असल्याने मुंबईतील सखल भागांमध्ये पाणी भरायला सुरुवात झालेली आहे. मुंबईमध्ये मध्यरात्रीपासूनच जोरदार पावसाला सुरुवात झालेली आहे. हवामान खात्याने आज मुंबई आणि उपनगरांसाठी येलो अलर्ट जारी केलेला आहे. आठवड्याचा पहिला दिवस असल्याने मोठ्या प्रमाणावर चाकरमानी कार्यालयासाठी बाहेर पडणार आहेत. मात्र मुसळधार पावसाचा फटका प्रवाशांना बसण्याची शक्यता व्यक्त केली जाते आहे. गेल्या काही वेळापासून Dadar King Circle, Matunga Five Garden आणि हिंदमाता चौक येथे पाणी साचायला सुरुवात झालेली आहे. मात्र महानगरपालिकेच्या सक्षम मशिनरीच्या मदतीने ते पाणी उपसण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. तर अंधेरी सबवे, अंधेरी पश्चिम येथे 1 ते 1.5 फूट पावसाचे पाणी साचल्याने येथील वाहतूक बंद करण्यात आलेली असून येथील वाहतूक गोखले ब्रिज मार्गे वळवण्यात आलेली आहे, अशी माहिती वाहतूक विभागाकडून देण्यात आली. Bureau report, SBN Marathi, Mumbai.